एसटीमधून धनगर आरक्षणासाठी मेंढपाळाचे टोकाचं पाऊल, चिठ्ठी लिहून विहिरीत उडी. दिनांक 3/10/2025 रोजी अर्धापूर तालुक्यातील देगाव कु येथील मेंढपाळानं धनगर समाजाला अनुसूचित जाती जमाती ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची अत्यंत दुःखदायक घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये त्यांनी आरक्षणाच्या मागणीसह कर्जबाजारीपणा हे जीवन संपवण्याचं कारण नमूद केलंय. रामराव दीपाजी डोके, वयवर्ष 45 असं आत्महत्या केलेल्या मेंढपाळाचं नाव आहे. ते मेंढपाळ व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. आज सकाळी देगाव कु परिसरातील एका विहिरीत रामराव डोके यांनी उडी घेऊन आपलं जीवन संपवल्याचं उघड झालंय. त्यांच्या खिशामध्ये पोलिसांना एक सुसाईड नोट सापडली आहे. या चिठ्ठीत त्यांनी धनगर समाजाला एसटीमधून आरक्षण मिळावं आणि कर्जबाजारीपणा या दोन कारणामुळे आत्महत्या करत असल्याचं नमूद केलंय. घटनेची माहिती मिळताच अर्धापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम यांच्यासह पोलीस निरीक्षक विष्णुकांत कराळे, जमादार पप्पू चव्हाण, कीर्तिकुमार रणवीर, गोविंद मुधळ, अरविंद मुधळ, भागवत वळसे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह पुढील प्रक्रियेसाठी मालेगाव येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. रामराव डोके यांच्या पश्चात आई, पत्नी, चार भाऊ, एक मुलगा आणि एक मुलगी असा मोठा परिवार आहे. त्यांच्या आत्महत्येमुळे संपूर्ण कुटुंबाचा आधार हिरावला गेला असून धनगर आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. 2 दिवसात तिसरी घटना. रामराव डोके यांच्या आत्महत्येच्या या घटनेमुळे अर्धापूर तालुक्यात मोठी खळबळ उडाली असून विशेष म्हणजे गेल्या 2 दिवसात तालुक्यात ही आत्महत्येची तिसरी घटना आहे. यावरून ग्रामीण भागातील शेतकरी आणि कष्टकरी समाज किती मोठ्या संकटात आहेत हे स्पष्ट होतंय. DSP news live, Nanded जिल्हा प्रतिनिधी गंगाधर कदम.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.